नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. SS ज्योतिष कट्टामध्ये साईबाबांच्या रिडिंगची कार्ड सांगत असते. दुसरंही रिडिंग चालू केलेलं आहे तिथं, त्यामुळे SS ज्योतिष कट्टासुद्धा नक्की नक्की बघत जा. माझं नवीन चॅनल आहे मन की शक्तीमध्ये मोटिवेशनल व्हिडिओ मी तिथे तुम्हाला घेऊन येते. जगण्याची रीत तिथं तुम्हाला सांगते, तुमच्या मनाची शक्ती वाढवत असते. तर माझे हे तिन्ही चॅनल बघत जा. तिन्ही चॅनलच्या वेळा आहेत. सकाळी 9ला SS ज्योतिष कट्टाला व्हिडिओ पडतो, दुपारी 12 वाजता छोटीशी आशाला व्हिडिओ पडतो आणि संध्याकाळी 4 ते 5 वाजता मन की शक्तीला व्हिडिओ पडतो. म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ ताई तुम्हाला भेटायला नक्कीच येणार आहे तुमच्या घरी. तर ताईला भरभरून प्रेम द्या. नक्की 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 लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन चॅनलला पण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर तुमचे खूप सारं प्रेम, खूप सारे आम्हाला विशेष सारख्या मिळत असतात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आपल्या फॅमिलीमधलं प्रेम असंच कायम राहू दे. तुमच्यापर्यंत आता पोचत आले असतील, तिसरा दिवस आहे आज, सगळे तुमचे एंजल नंबर वगैरे टाकून, त्याच्यामुळं झाले की मला मेसेज करा तुम्हाला अजून काय माहिती हवी असेल त्याबद्दल. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले की ज्यांच्या घरात सतत पैशाची चणचण होते, सतत मानसिक त्रास होतो, सतत भांडणं होतात, कोर्ट कचेऱ्यांची कामं ज्यांची मार्गी लागत नाही आहेत, ज्यांना बँकेकडनं लोन मिळत नाही आहे, ज्यांचं लोन फिटत नाही आहे, ज्या प्रत्येक गोष्टी, प्रत्येक इच्छा, कोर्टातली सुद्धा कामं ह्याच्यामुळं तुमची मार्गी लागतात, असा हा उपाय आहे, असं हे स्तोत्र आहे विष्णूंचं. तर त्याची माहिती आज तुम्हाला मी देते. आज तुम्हाला वाटत कालपासून तो चष्मा का घालते असं वाटलं असेल ना तुम्हाला, पण तुमचे मेसेज बघून बघून ना माझे डोळे बहुतेक जायची वेळ आली आता त्या एंजल नंबरमुळं, म्हणून डोळे दुखतात म्हणून मी घालायला सुरुवात केली आहे. तर चला आज विष्णूला प्रिय असणारे स्तोत्र म्हणजे त्यांना आपल्या सर्व इच्छित मनोरथ पूर्ण होतं, ते स्तोत्राची माहिती मी तुम्हाला देणार आहे. सर्व प्रकारचं सौभाग्य लागतं, समृद्धी वाढीसाठी लागते, लक्ष्मीसुद्धा आकर्षित होते, लक्ष्मीला खूप आवडणारं हे स्तोत्र आहे. तर या स्तोत्राचा पाठ म्हणजे विष्णू सहस्त्रनामावलीचा पाठ जे रोज अथवा गुरुवार शुक्रवार करतात त्यांना विष्णूबरोबर लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते. विष्णू सहस्त्रनाम ह्याच्यामध्ये 1000 नावं विष्णूची आहेत, ते तुम्ही रोज तुम्ही मोबाईलवर ऐका, तुम्ही म्हणा, तुम्ही काही करा, ह्याच्यामध्ये तेवढीच पावर आहे की जेवढी तुम्ही म्हणून म्हणणार आहे. घरात घरभर जरी त्याच्या ध्वनी फिरल्या तरी सुद्धा अख्खं घर पवित्र होणार आहे, तुमची कामं पूर्ण होणार आहे. तर फक्त पहिल्या दिवशी गुरुवार किंवा शुक्रवारी सुरुवात करा. पहिल्या दिवशी सकाळी हातात पाणी, फुल, अक्षदा घेऊन संकल्प सोडा की मी हे विष्णू भगवान, मी तुझी 1000 नामावली किंवा सहस्त्रनामावली या कामासाठी करत आहे की माझ्या कोर्ट कचेऱ्यांमध्ये मला जय मिळावा, शत्रूवर जय मिळावा, माझं घर व्हावं, लग्न व्हावं, प्रॉपर्टी मिळावी, अजून काय तुमच्या इच्छा, सौभाग्य मिळावं, ज्या काही इच्छा असतील त्या कोर्टातल्या कामासाठी नंबर 1 उपाय आहे हा. ज्यांचे डिवोर्सची कामं अडकलेली आहेत, ज्यांची अजून कशाची कामं अडकलेली आहेत, त्यांच्यासाठी पॉवरफुल उपाय हा आहे की तुम्ही तुम्हाला तुमचं तुम्ही ठरवून घ्या.
फक्त गुरुवार शुक्रवार म्हटला तरी चालणार आहे, 101 दिवस रोज म्हटला तरी चालणार आहे, 41 दिवस रोज म्हटला तरी चालणार आहे आणि 21 दिवस रोज म्हटला तरी चालणार आहे आणि 11 दिवस रोज म्हटला तरी चालणार आहे. वेळ तुमची तुम्ही ठरवा, तुम्हाला ज्यावेळी तुम्ही रिकामे असता वेळ एकच पाळायची, बैठक एकच पाळायची, तिथंच बसायचं. देवासमोर जर बसून म्हणायचं असेल तर त्याच आसनावर 101 दिवस बसायचं. लाल रंगाचं आसन घेऊन किंवा पिवळ्या रंगाचं आसन घेऊन तुम्ही बसू शकता. देवाला उदबत्ती लावायची, तुपाचा दिवा लावायचा, 1000 वेळा त्याचं नाव घ्यायचं, मनातल्या इच्छा सांगायच्या आणि बास करायचं. मोबाईलवर ऐकत जरी देवापुढं बसलात तरी चालेल, दिवसभर घरात एकदा सगळीकडे वाजवलं तरीही चालेल. यानं तुमच्या घरातल्या निगेटिव्ह ऊर्जा निघून जातील, तुमच्या डोक्यातल्या निगेटिव्ह ऊर्जा निघून जातील आणि तुम्हाला चांगल्या कामाला सुरुवात करायला तुमची सुरुवात होईल. एवढे पॉवरफुल आहे विष्णू सहस्रनाम. तर अलौकिक शक्ती आहे यामध्ये. कलियुगामधला सर्व प्रकारच्या त्रासातून मुक्ती मिळून भूलोकावर सर्व सुख संपत्ती ऐश्वर भोगण्यासाठी अत्यंत उपयोगी आहे विष्णू सहस्रनाम. हे स्वतः त्याच पुस्तकात दिलेलं आहे. महादेवाच्या नावाने सुद्धा त्यांना संबोधलं गेलं आहे. त्यामुळं हे स्तोत्र एक ऊर्जावान बलशाली स्तोत्र मानलं जातं. ज्योतिषशास्त्राप्रमाणे पाहिले असता कोणाच्याही पत्रिकेत कोणतेही ग्रह वाईट स्थानात असतील तरी परिणाम कमी होण्यासाठी याचे पठण केले जाते. एखादी कुंडली जर शापित असेल तरीही त्याचा दोष कमी करण्यासाठी विष्णू सहस्रनामाचा पाठ हा रामबाण उपाय आहे. ज्यांना घरात सतत पैशाची चणचण भासते अथवा मानसिक त्रास होत असतो, कोर्ट कचेऱ्यांची कामे होत नाहीत, लग्न ठरत नाहीत, त्यांनी संकल्प करून 21 दिवस 11 दिवस जे आत्ता तुम्हाला मी पुढे सांगितले त्या सहस्रनामाचा पाठ करावा. असे हे दिव्य स्तोत्र आपण म्हणावे, ऐकावे आणि त्याचा फायदा घ्यावा. इच्छित मनोरथ पूर्ण होतील. तर विष्णू सहस्रनामाचं लांबडं असं पुस्तक मिळतं, ते आणा किंवा सर्च करा आणि म्हणायला सुरुवात करा. जे जितके दिवस तुम्हाला करायचं आहे त्याचा संकल्प सोडा, त्या गोष्टीचा संकल्प सोडा की हे विष्णू भगवान, मी तुझ्यासाठी, या माझ्या गोष्टीसाठी मी तुझं हे व्रत करत आहे, त्यामुळं करू शकता. त्याच्यानंतर जर आत्ता कोणाला जमलं नाही तर अख्खा श्रावण महिना सुद्धा तुम्ही ते करू शकता. पवित्र महिना आहे, त्यावेळी सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. तर बघा कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, कशी वाटली माहिती हे मला नक्की सांगा. छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोवर टाटा, बाय बाय.